विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या राहता प्रखंड व आश्वी शाखा कार्यकर्त्यांना आज दिनांक सोळा मार्च रोजी गुप्त माहिती मिळाली की आश्वी तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर येथे Congress नेते बाळासाहेब थोरात यांच्या शेतकरी संघटनेच्या कार्यालयामध्ये जिहादी इम्रान खान हा गावातील गरीब हिंदू लोकांना डॉक्टर आहे असं दाखवून त्यांना त्याच्याकडील इंजेक्शन स्टेरॉइड देऊन त्यांच्या आरोग्याशी खेळत आहे. सदर माहिती मिळताच विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी जिहादी इम्रान खानला पकडले. या जिहादी इम्रान खानकडून मोठ्या प्रमाणात स्टेरॉइड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या औषधाचा इंजेक्शन साठा मोठ्या प्रमाणात मिळून आला आहे. याकडे कार्यकर्त्यांनी बघितले असता त्या लिक्विडवर कुठल्याच प्रकारचे नाव नव्हते व डॉक्टर असल्याचे भासवणाऱ्या या जिहाद्याकडे कुठल्याच प्रकारचा परवाना मिळून आला नाही. सदरील स्टेरॉइड मानवी आरोग्यासाठी धोकादायक असते, ज्यामुळे किडनी निकामी होत असते. Congress नेते बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते देशमुख आणि भारत वरपे हे दोघे त्या ठिकाणी कार्यकर्त्यांशी वाद घालत होते. मात्र पोलीस प्रशासन येताच त्यांनी ठिकाणावरून पळ काढला. दोघांनी या जिहादी डॉक्टराला गावात आणून प्रत्येक पेशंट मागे चारशे रुपये ते घेत असत, अशी माहिती यावेळी कार्यकर्त्यांकडून मिळाली. जिहादी डॉक्टरची विचारपूस केली असता तो मात्र आठवी शिकलेला होता. जिहादी हिंदू लोकांच्या आयुष्याशी अशा प्रकारे खेळत आहे. यावर आता स्थानिक प्रशासन काय कारवाई करेल याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.